नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण समर सीझन स्पेशल रेसिपी बनवत आहोत. कमीत कमी पदार्थामध्ये आणि अगदी कमी वेळात होणारी ही कुल्फी कशी करायची ते पाहूया. उन्हाळा सुरू झालाय, या गरमीमध्ये आपण हैराण होऊन जातो. अशा वेळी सतत काही ना काहीतरी थंडगार खावंसं वाटतं. मग कधी घंटागाडीवरून, बाजारातनं, दुकानातनं किंवा आईस्क्रीम पार्लरमधून आपण कुल्फी किंवा आईस्क्रीम आणतो. या विकतच्या कुल्फी आणि आईस्क्रीममध्ये अनेकदा जिलेटिन किंवा प्रिझर्वेटिव्ह असण्याची शक्यता असते. कुल्फी विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी परफेक्ट मलाईदार कुल्फी करू शकतो. चला तर मलाईदार कुल्फी कशी करायची ते पाहूया. चला तर सुरुवात करूया. एका मोठ्या जाड तळाच्या पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून मी 3 कप फुल क्रीम दूध टाकून घेणार आहे. मी इथं म्हशीचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही गाईचंसुद्धा वापरू शकता. पाणी आधी टाकल्याने पदार्थ हा तळाला चिकटणार नाही, म्हणून मी आधी पाणी टाकलेलं आहे. एकदा दूध गरम झालं की मी अर्धी वाटी दूध इथं काढून घेणार आहे, का ते मी पुढे सांगते. दूध 15 ते 20 मिनिटं मध्यम गॅसवर ठेवून उकळत ठेवावे आणि हलवत राहावे. दुधाला उकळी आली की मी इथं केशर दूध टाकणार आहे. केशर दुधामुळे कलर आणि चव छान येते. केशर दूध टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटं छान याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजेच कलर छान येईल. यानंतर मी इथं 8 ते 10 काजू आणि 8 ते 10 बदाम याची पावडर करून दुधामध्ये टाकणार आहे. त्यामुळे दुधाला घट्टपणा आणि टेस्ट येईल. याला आता उकळू द्या, म्हणजेच काजू आणि बदामचा फ्लेवर त्या दुधामध्ये उतरेल. इथे मी फुल क्रीम दूध वापरल्यामुळे एक्स्ट्रा क्रीम किंवा दूध पावडर वापरण्याची गरज नसते. जोपर्यंत दुधाची क्वांटिटी अर्धी होत नाही तोपर्यंत याला आपल्याला मीडियम फ्लेमला छान आटवून घ्यायचं आहे. इथं ऑलमोस्ट दूध अर्ध झालेलं आहे. यानंतर इथं आपण 3 टेबलस्पून पिठी साखर टाकणार आहोत. वेलची पावडर टाकून आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण अर्धी वाटी दूध काढलेलं होतं, त्यात मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून त्याला आता दुधामध्ये टाकून घेणार आहे. शक्यतो दूध हे रूम टेम्परेचरला किंवा कोमट असायला हवं, नाहीतर कॉर्नफ्लॉवरच्या गाठी तयार होतात. कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर गाठी होणार नाही याची काळजी घ्या आणि मध्यम आचेवर हलवत राहा. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर दूध हे मस्त घट्ट बनतं आणि मलाईदार असं मिश्रण तयार होतं. 3 ते 4 मिनटं गॅसवर ठेवा आणि याला हलवत राहा. गॅस बंद करा. इथं मस्त क्रीमी असं आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला थंड होऊ द्या. एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून हे मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे कुल्फी ही सॉफ्ट आणि मलाईदार बनते. तुम्ही कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे तो. आता जरी हे मिश्रण आपल्याला घट्ट वाटत असलं तरी एकदा मिक्सरला फिरवून घेतल्यावर ते छान क्रीमी बनतं.
तुम्ही बघू शकता इथं मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता मी कुल्फीचे मिश्रण हे कुल्फीच्या साच्यांमध्ये टाकून घेणार आहे. जर घरात कुल्फीचे साचे असतील तर त्यात, नाहीतर बाऊल किंवा लहान आकाराच्या ग्लासमध्ये हे घट्टसर मिश्रण टाकलं तरी चालेल. इथं आता सर्व साचे भरून झालेले आहे. ड्रायफ्रूट्सने मी याला आता गार्निश करून घेणार आहे, ऑप्शनल आहे. यानंतर याला झाकण लावून हे साचे साधारण 6 ते 7 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. याला आता आपण झाकण लावून घेऊया, सेट होण्यासाठी ठेवून देऊया. इथं 6 ते 7 तासानंतर मी सर्व साचे बाहेर काढलेले आहेत. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. कुल्फी सेट झालेली आहे, याला चेक करूया. तुम्ही बघू शकता कुल्फी किती मस्त सेट झालेली आहे ती. आता याला आईस्क्रीम स्टिक लावून त्याला साध्या पाण्यामध्ये बुडवून कुल्फी आता साच्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. एकदम इझिली निघालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, छान असं मलाईदार झालेलं आहे. सर्व कुल्फी मी साच्याच्या बाहेर काढून घेणार आहे. आपल्या आवडीनुसार वरून ड्रायफ्रूट्स, केशर टाकून छान डेकोरेट करा. कुल्फी खाण्यासाठी रेडी आहे. आहे ना मस्त इंटरेस्टिंग रेसिपी, अगदी घरच्या घरी, उन्हात जायची गरज नाही. घरच्या घरी बनवा आणि कुल्फीचा आनंद घ्या. लहान मुलांनाही आवडणारा हा पदार्थ घरी केल्याने बाधण्याची शक्यता नसते. ही कुल्फी चवीला खूप टेस्टी आणि सॉफ्ट बनते. एकदा नक्की ट्राय करा. ही कुल्फी खायला तर बाहेरच्या सारखीच लागते, पण घरात स्वच्छतेत केल्याने ती आरोग्यासाठी जास्त चांगली असते. मग एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.